आई ताईंनो दादांनो, तुमचं अगदी मनापासून स्वागत पूनम अंकुश चॅनेलमध्ये. तर कशा आहात सगळे? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा दाजींचं चाललंय खुरपण्याचं काम, गवत खुरपण्याचं काम. आणि आज आहे होळी, तर तुम्हा सगळ्यांना होळीच्या हार्दिक अशा शुभेच्छा.
पप्पा जरासं लावा ना,
तर बघा चिवताईचं सकाळी उठल्यापासून रंगाचंच काम चाललेलं आहे. इकडे एवढं गवत काढलंय त्यांनी, बगीचा स्वच्छ करायचं काम चाललंय.
थोडंसंच लावा.
कैऱ्या किती पडल्यात बघा बागेमध्ये.
मम्मी आता पप्पा लावणार आहे.
बुरा न मानू होली है.
होली आता पप्पा ते दुसरा घाल.
इकडं
Smile please.
Smile please, photo खिच मेरी फोटो. तर दाजी खुरपतात, त्यांना आवडलं नाही, त्यांनी बरीचशी झाडं स्वच्छ वगैरे केली.
आज तुम्हाला अख्खा व्हिडिओ धमालचा मिळणार आहे. मम्मीला एका वर्षी ना तिच्या मैत्रिणीने इतकं भरवलेलं, ती आंघोळ करून ती मला बोलवायला आलेली आणि तिला इतकं भिजवलेलं ना तिच्या मैत्रिणीने हा
सीमाने ना त्याला विझवलं होतं बाबा.
आता थोडं मम्मी मम्मी तुला तुम्हा सर्वांना तुम्हा सर्वांना तुम्हा सर्वांना तुम्हा सर्वांना होलीच्या हार्दिक शुभेच्छा.
तेव्हापासून आपण आता कुठं जातो? नाही नाही, चल मला आता नाश्ता वगैरे करायचा आज पुरण. नाही नाही, बुरा न मानो ए.
होली है.
तर चला आता ह्यांचं चाललंय स्वच्छतेचं. तर बघा कसं दिसतंय तोंड, बघू दाखव तुमचं. एकच नंबर
बायकोला लावायचं
कलर.
दोन दोन बोट लगेच जातो मम्मी.
दोन बटन नको, दोन नको, चार नको, मला नाश्ता करायचा आहे. आज संडे, उशिरा उठलंय, आंघोळ वगैरे केली. दाजींची अजून आंघोळ व्हायची या. तर माझं आता चला नाश्त्याला काय करायचंय?
करा काय तरी.
नाश्त्याला रवा नाही तर पोहे करणार आहे. बघू शकता इथं अंगणामध्ये आमच्या एक गुलाबाचं झाड आहे. तर हे गावरान गुलाबाचं झाड आहे, किती सुंदर अशी फुलं लागलेली आहेत. तर या गुलाबाच्या फुलांचा खूप छान वास येतो. तर आता काही जास्त फुलं नाही आहेत. आणि इकडं कोंबडीच्या पिल्लाला मी खायला वगैरे टाकले, पाणी ठेवलेलं आहे. आणि बघा ओमची इथे झोप चालली. ओम ए बाळा, ए बाळा, बाळा, बाळाचं अजिबात काय हालतच नाही. बाळ चांगलं पॅक झोपले, झोपू द्या त्याला. आता सुट्टी असली मी निवांत लेकरांना झोपून देत असते, अजिबात उठ. तर आज आहे होळी, तर मी स्वयंपाकाला लागलेले आहे. तर आज करायचे आहे पुरणपोळी, पण सकाळपासून लाईटच नव्हती. आत मी म्हणजे डाळ वगैरे शिजवून ठेवली होती आणि आत्ता मग अशी लाईट गेली, त्याच्यामुळं बराच वेळ ब्रेक घेतला. बसले ते थोडा वेळ पिक्चर वगैरे बघत बसले. आणि खूप गरम होते, प्रचंड गरम होते. त्याचं कारण असं की बाहेर भयानक असा आभाळ आलंय बघा, ऊन नाहीये पण आभाळ आलोय. इतकं गरम होतंय की घरामध्ये दमच निघत नाही, इतकं उन्हाचं प्रमाण वाढलंय. तर चला आता स्वयंपाक करून घेते. आणि आमच्या चिवताईने आज मला कणिक मळून दिली गव्हाची. आणि बाहेर बघू शकता तुम्ही, अजिबात ऊन नाहीये, असं नाही का गरम होतंय, आभाळ आल्यामुळं गरम होतंय. बघा ऊन नाहीये पण ह्याच्यामुळं गरम होतंय घरात. आणि आपले पत्र्याचे घर आहेत, अजिबात घरात दम निघत नाहीये, इतकं गरम होतंय. ते मी तुम्हाला दाखवते. डाळ वगैरे शिजवलेली आहे.
इथं डाळ वगैरे शिजवलेली आहे, हे काढलेलं आहे येळवणी. आणि इथं आमटीचं कांदा, अद्रक, लसूण, खोबरं आणि त्याचं वाटण आहे. हे आहे तांदूळ आणि हरभरा डाळीचं वाटण. इकडं भज्याचं हे करून ठेवले, कांदा चिरला, कोथिंबीर, हिरवी मिरची. तर आता स्वयंपाक काय करून घेते, भात लावते पटकन, गुळवणी वगैरे करते. आमच्या इकडं गुळवणी करतात, कोण दुधामध्ये पोळी खातं, कोण गुळवण्यात खातात. तर आम्हाला गुळवणी लागतं, जसं की नाही का दुधाबरोबर त्याच्यामध्ये गुळवणी लागतंच आहे. तर चला आता, तर आता मी फोडणी देणार आहे आमटीला. त्याच्यासाठी आपल्या अंगणातच कढीपत्त्याचं झाड आहे, ते कढीपत्ता घेऊन आले. तर फोडणी देते आता आमटीला. वाटण वगैरे केलेलं आहे आणि मग गूळ वगैरे खिसायचं आहे आपल्याला, कारण आपल्याला डाळ परतायची आहे. आले लसूण ते हे टाकून, सॉरी काय म्हणतात, इलायची वगैरे बडीशोप ते टाकून आता म्हटलं पटकन आमटी करून घ्यावी. आपल्याला काय काम करावं पुरणपोळ्या करताना सुचत नाही, अगोदर काय नक्की करायचं. तर माझ्या डोक्यात चाललं होतं आमटी शिजायला घालावं, तर तसं नाही करत. आता कांदा वगैरे चिरलेला आहे, तर मी आता भज्याचं पीठ मळून घेते, मळून ठेवते, म्हणजे ते भज्याचं मुरल्या जाईल. आणि त्याच्यानंतर ना गूळ खिसते आणि ही डाळ परतून घेते. आणि त्याच्यानंतरच सगळं करते व्यवस्थित, भात वगैरे लावते शिजायला. काय होतं मग सगळा गोंधळ होऊन जातो. सगळीच भांडी आपल्या हाताखाली नसतात, त्याच्यामुळं सगळं आवरायला आणि ते वेळ लागत असतो. अशी छोटीशी डब्बी केलेली आहे मी सोड्यासाठी. डबी म्हणजे एक बरणीच केलेली आहे छोटीशी. आज अख्खा दिवस या पोळ्यांच्या स्वयंपाकातच जाणार आहे. थोडंसं जिरं वगैरे घालते. पोळी करताना जायफळ घालायचं नक्कीच. त्या आपण विलायची, बडीशोप आणि सुंठ वाटतो त्याच्यामध्ये, हे घालायचं, छान एकदम टेस्ट भारी ती. तर जिरं घालत असतो आपण, मी घालत असते भज्याला जिरं. आता कोण कोण घालतं कोण नाही घालत, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार.
आमच्या घरात सगळ्यांना पोळ्या आवडतात. ओम, चिवताई, आमचे दाजी, सगळ्यांना, मला सुद्धा आवडतात. आणि पोळ्याचा स्वयंपाक आपण रोज रोज करत नसतो, सणानिमित्तच करत असतो, सण सूद शुभकार्य ह्याच्यासाठीच. तर म्हटलं हा व्हिडिओ जरा तुमच्याशी शेअर करावा. काय होतं, सगळं गोंधळ होऊन जातो. व्हिडिओ करू की स्वयंपाक करू, तुमच्याशी बोलू, सगळं गोंधळ होऊन जातो. आता मी ना गूळ खिसून घेत आहे. ह्याच्यासाठी आपल्याला डाळ परतायची, त्यासाठी गूळ खिसून घेते. खिसणीने छोटीशी जे आलं लसूण ते चहासाठी वापरते, तिनेच खिसते. काय होतं, स्टँड लावले व्हिडिओचं या साईडला आणि माझी रॅक आहे त्या साईडला, जिकडं भांडी लागतात तिकडे घ्यायला जावं लागतात मला. त्याच्यामुळे 2 सेकंदाचा फरक पडतो व्हिडिओमध्ये, नाही तुम्हाला मग दिसत नाही. आणि मी घरातले आणि एकच बल्ब चालू ठेवले, सगळे बल्ब बंद केलेले आहेत, कारण खूप गरम होत आहे. आणि आपल्या घराची हाईट जरा कमी आहे, कारण आता गूळ खिसून घेते पटकन. इथे मी खिसलेला आहे गूळ आणि इकडं आहे आपली डाळ आणि इथे आपलं भज्याचं पीठ मी कलवून ठेवलेलं आहे, नंतर करणार आहे. तर स्वयंपाक करताना हा पसारा राडा होतच असतो ताईंनो दादा, तुम्हाला माहिती आहे. तर आता मी गॅस पेटवून घेते. तर गॅस पेटवलेला आहे आणि ते पातेलं गरम झाले, त्याच्यामध्ये आता आपण टाकून घेतलेली आहे डाळ. अशी डाळ टाकलेली आहे. त्याच्यामध्ये आपण खिसलेला गूळ, सॉरी, खिसलेला गूळ आणि जे पूड केलेली आहे आपण याची विलायची, बडीशोप आणि जायफळ, परत सुंठ ती टाकायची आपल्याला. असं परतून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे नाही का व्यवस्थित वाटल्या जातं. तर आपण ते पूड पण टाकून घेतलेली आहे त्याच्यामध्ये विलायचीची, त्याची खाली करपण्याची भीती वाटते त्याच्यामध्ये. अशा पद्धतीने आता आपण ही खिसणी एकदा घेतलेली आहे, कारण ही गूळ खिसला.